नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी पौष्टिक असं लाल भोपळ्याचं सूप. लहान मुलंच काय, मोठी माणसंही हे लाल भोपळ्याचं सूप पिऊ शकतात. वेट लॉससाठी जे कोणी डाएट करत असाल तर हे हेल्दी आणि पौष्टिक असं लाल भोपळ्याचं सूप अतिशय रुचकर आहे, जे तुम्ही दुपारच्या लंचलाही सूप हे लाल भोपळ्याचं सूप बनवून पिऊ शकतात आणि तुम्हाला तुमचं पोटही भरून जाईल. तुम्हाला जर तुमचं लहान मूल आजारी असेल किंवा त्याला चव लागत नसेल किंवा आपल्यालाही सुद्धा लागत नसेल चव, तर तुम्ही हे हेल्दी पौष्टिक असं लाल भोपळ्याचं सूप बनवून करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाल भोपळा हा गोडसर असतो, त्यामुळे मी टोमॅटोचा वापर करत आहे, कारण का आंबट गोड असं कॉम्बिनेशन मी करत आहे. आणि चिली फ्लेक्स घेतलेला आहे चवीसाठी, तुम्ही नाही वापरलात तरी चालेल, मिक्स हर्ब्सचा वापर केला तरी चालेल. माझ्याकडे मिक्स हर्ब्स नव्हतं, माझ्याकडे इटालियन सीझनिंग होतं, मी ते वापरलेलं आहे. लाल भोपळा टोमॅटो मी वाफवून घेणार आहे. आता मी हा पाव किलो लाल भोपळा घालत आहे, टोमॅटो घालत आहे, दोन लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. मी एका पॅनमध्ये स्टँड ठेवलेला आहे, खाली मी पाणी घातलेलं आहे. आता हे चाळणी ठेवत आहे, आता झाकण ठेवत आहे. आता आपल्याला टोमॅटो, लाल भोपळा, मिरची आणि लसूण पंधरा मिनटं वाफेवर शिजवायचा आहे. आता मी गॅस चालू करत आहे. पंधरा मिनटं आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे. तुम्हाला वाफेवर शिजवायचं नसेल तर तुम्ही कुकरला दोन शिट्ट्या करू शकतात. मी नाही तेल घालत आहे, नाही बटर घालत आहे, नाही तूप घालत आहे. असंच मी वाफेवर आता सगळं काही गोष्टी तुम्हाला स दाखवणार आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. गॅस आता बंद करूया. तुम्ही बघू शकतात छानपैकी फोकमध्ये जात आहेत, म्हणजे चांगले शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण लाल भोपळा, टोमॅटो सगळं काही थंड करत ठेवूया. मग आपण मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा वापरला तरी चालेल, पण मी नॉर्मल करत आहे, सिंपल असं. पण तुम्हाला आवडत असेल कांदा तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे थंड झालेलं आहे लाल भोपळा. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काही घालत आहे.
आपल्याला हे पूर्णपणे बारीक ग्राइंड करायचं आहे. लाल भोपळा, टोमॅटो सगळं काही पूर्णपणे बारीक वाटायचं आहे. मी छानपैकी बारीक केलेलं आहे. हे बघा, कढई मी गरम करत ठेवलेली, गॅस स्लो करत आहे. आता मी हा पल्प घालत आहे जो ग्राइंड केलेला लाल भोपळ्याचा. मी नाही बटर घातलेलं आहे, नाही तेल घातलेलं आहे. मी तुम मगाशी तुम्हाला मी सांगितलेलं ते ते आपल्याला हेल्दी बनवायचं आहे, पौष्टिक असं सूप बनवायचं आहे, तर आपण तेल तूप न वापरता असं करून बघा, वाफवून भाज्या बघा, जे तुम्हाला ज्या कोणत्याही आवडतात त्या तुम्ही घालू शकतात. गाजर, बीट या सगळ्या गोष्टीचं सूप बनवून खा. मी एक ग्लास पाणी घातलेलं मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी घातलेलं आहे. आता मी सगळं हे पाणी घालत आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता किंवा तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तसं तुम्ही पाणी घाला. हे बघा, आता ह्याला छानपैकी चांगली उकळी येऊ दे. भोपळ्याच्या सूपला छानपैकी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात. मगाशी मी गॅस फास्ट केलेला, आता थोडासा स्लो करत आहे. मी चिली फ्लेक्स घालत आहे, सीझनिंग घालत आहे. मिक्स हर्ब्स घातला तरी चालेल. मगाशी मी सांगायला विसरली, मी मी चार ते पाच काळी मिरी घेतलेल्या, त्या मी छानपैकी कुटलेल्या आहे खलबत्त्यावर. हे बघा, मी घालत आहे पूड, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. तुम्हाला काळी मिरी पावडरच्या ऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल, काही हरकत नाही. आता आपण छानपैकी मिक्स करूया. छान सुगंध दरवळत आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या वयागटापर्यंतच्या यांना सगळ्यांना असं हेल्दी सूप द्या, त्यांनाही आवडेल. लहान मुलांना तर खरोखर आवडेल. जर तुमची लहान मुलं जेव्हा आजारी पडतात तेव्हा तोंडाला चव नसते, तर तुम्ही हे, हे लाल भोपळ्याचं सूप नक्की द्या. आणि त्यांना जेव्हा तुम्ही द्याल लहान मुलांना तर काळी मिरी पावडर घालू नका, चांगलं उकळू द्या सूप आणि एका बाउलमध्ये काढा आणि मग काळी मिरी पावडर घातली तरी चालेल तुमच्यासाठी. लहान मुलांना घालू नका काळी मिरी पावडर. आता चांगली उकळी येऊ दे लाल भोपळ्याचं सूपला. आपला तयार झालेला आहे, छानपैकी उकळी आलेली आहे, छान सुगंध दरवळत आहे लाल भोपळ्याच्या सूपचा. आता आपण गॅस बंद करूया. तयार झालं आपला लाल भोपळ्याचं सूप. आता मी सर्व करत आहे.
छानपैकी तयार झालेलं आहे लाल भोपळ्याचं सूप. अतिशय पौष्टिक रुचकर असं आहे. वेट लॉससाठी तर अतिशय उपयुक्त आहे हे लाल भोपळ्याचं सूप. तुम्ही नक्की ट्राय करा. जे कोणी वेट लॉस करत असाल तर खरोखर करा. हे खरोखर लाल भोपळ्याचं सूप बनवून करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. सोबत थोडंसं चिली फ्लेक्स घालत आहे, इटालियन सीझनिंग, थोडीशी मिरची पावडर. आपला तयार झालं लाल भोपळ्याचं सूप. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ लाल भोपळ्याचं सूप आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे तुम्ही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला डेली नोटिफिकेशन मिळेल, डेली माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Shri Swami Samarth bless you. God bless you. Thank you.